ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारताच्या संरक्षण मंत्रालयानं देशाच्या लष्करी सामर्थ्यात भर टाकणारा एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मंगळवारी पाच ऑगस्टला संरक्षण मंत्रालयाच्या वतीनं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली संरक्षण अधिग्रहण परिषदेची बैठक पार पडली. या बैठकीत भारतीय लष्कराच्या आधुनिकीकरणासाठी तब्बल सदुसष्ट हजार कोटी रुपयांच्या महत्त्वपूर्ण खरेदी प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली आहे. तिन्ही सशस्त्र दलांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं हा निर्णय घेतल्याचं संरक्षण मंत्रालयानं म्हटलंय. या प्रस्तावामध्ये लांब पल्ल्याच्या ड्रोन आणि क्षेपणास्त्र प्रणालींसह विविध संरक्षण उपकरणांच्या खरेदीचा समावेश आहे. यामध्ये सत्याऐंशी नवीन शक्तिशाली सशस्त्र ड्रोन्स आणि एकशे दहा पेक्षा जास्त हवेतून मारा करणाऱ्या ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्रांच्या खरेदीचा समावेश आहे. या प्रस्तावात ऑपरेशन सिंदूर दरम्यान वापरण्यात आलेल्या एस फोर हंड्रेड क्षेपणास्त्र प्रणालीचे अपग्रेडेशन आणि देखभाल या गोष्टींचाही समावेश आहे. या करारामधून तिन्ही सैन्य दलांना नेमकं काय काय मिळणार आहे? ब्रह्मोस इतकं महत्त्वाचं का आहे? ऑपरेशन सिंदूर दरम्यान वापरलेली कोणकोणती शस्त्र अपग्रेड केली जाणार आहेत? या सगळ्याविषयी सविस्तर आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. या महत्त्वपूर्ण प्रस्तावांमध्ये नौदलासाठी compact autonomous surface craft, BrahMos क्षेपणास्त्रांसाठी fire control system आणि लॉन्चर्सची खरेदी आणि Barak one point defence missile सिस्टीमचे अपग्रेडेशन यांना मंजुरी देण्यात आली आहे. संरक्षण मंत्रालयानं म्हटलंय की कॉम्पॅक्ट ऑटोनॉमस सरफेस क्राफ्टच्या खरेदीमुळे नौदलाला पाणबुडी विरोधी ऑपरेशन्समध्ये धोके ओळखण्याची आणि निष्प्रभ करण्याची क्षमता मिळेल. थर्मल इमेजरच्या खरेदीला देखील मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे रात्रीच्या वेळी ऑपरेशन राबवण्यास सैन्याला मदत होईल. ही सर्व उपकरणं सागरी सुरक्षा, पाणबुडी विरोधी युद्ध आणि किनारी देखरेखीला एक नवीन पातळीवर घेऊन जातील. भारतीय हवाई दलासाठी माउंटन रडार खरेदी आणि स्पायडर शस्त्र प्रणालीचे अपग्रेडेशन करण्यासही मान्यता देण्यात आली आहे. मंत्रालयाने असं म्हटलंय की माउंटन रडार तैनात केल्यानं पर्वतीय भागात सीमांभोवती हवाई देखरेखीची क्षमता वाढेल. त्याचवेळी स्पायडर प्रणालीला integrated air command and control सिस्टीमशी जोडल्यानं हवाई संरक्षणाची क्षमता आणखी वाढणार आहे. सत्याऐंशी सशस्त्र मीडियम अल्टिट्यूड लॉंग एन्ड्युरन्स प्रकारच्या ड्रोन्स खरेदीला देखील मंजुरी देण्यात आली आहे. या अंतर्गत भारतीय कंपनी परदेशी कंपन्यांसोबत मिळून या ड्रोन्सची निर्मिती करणार आहे. त्यात तब्बल साठ टक्के स्वदेशी बनावटीचा वाटा असणार आहे. याबद्दल सांगताना एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार ऑपरेशन सिंदूर दरम्यान तिन्ही दलांना अशा सशस्त्र ड्रोन्सची तीव्र गरज भासली होती. हे ड्रोन्स जमिनीवरील लक्ष्यांवर मारा करण्यासाठी क्षेपणास्त्र आणि लेझर गायडेड बॉम्ब वाहून नेण्यास महत्त्वाचे आहेत. तसेच ते दूर अंतरांपर्यंत टेहाळणी करू शकतात. या व्यतिरिक्त हवाई दलासाठी सी सेव्हन्टीन आणि सी वन थर्टी जे सारख्या अवजड वाहतूक विमानांच्या देखभालीसाठी आणि एस फोर हंड्रेड या लांब पल्ल्याच्या हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणालीच्या व्यापक वार्षिक देखभाल करारालाही मंजुरी देण्यात आली आहे. लष्करासाठी B M P infantry fighting व्हेकल्समध्ये thermal इमेजरवर आधारित नाईट साईट्स बसवण्यात येणार आहेत.
यामुळे रात्रीच्या वेळी या वाहनांचे ऑपरेशन अधिक प्रभावीपणे राबवता येणार आहे. याशिवाय डोंगराळ भागात देखरेखीसाठी विशेष रडार सिस्टीम देखील खरेदी केल्या जातील, ज्यामुळे दुर्गम भागातही अचूक माहिती सहज मिळू शकेल. दरम्यान संरक्षण परिषदेनं एकशे दहा पेक्षा जास्त हवेतून मारा करणाऱ्या ब्रह्मोस क्षेपणास्त्रांच्या खरेदीलाही मंजुरी दिली आहे. पण ब्रह्मोस हे इतके महत्त्वाचे का आहेत तेही समजून घेऊयात. ब्रह्मोस हे क्षेपणास्त्र भारत आणि रशिया यांनी संयुक्तपणे विकसित केलंय. हे जगातील सर्वात वेगवान सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्रांपैकी एक आहे. या क्षेपणास्त्रांसाठी सुमारे दहा हजार आठशे कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. हे क्षेपणास्त्र मॅक टू पॉईंट आठ वेगानं म्हणजेच आवाजाच्या वेगाच्या जवळपास तीन पट वेगवान आहे. हे क्षेपणास्त्र चारशे पन्नास किलोमीटर पर्यंत अचूकपणे लक्ष्य भेदू शकतात. अलीकडच्या काळात ब्रह्मोस क्षेपणास्त्र हे भारताच्या प्रतिबंधक रणनीतीचे केंद्रबिंदू राहिले. ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानी हवाई तळ आणि रडार साइट्सवर हल्ले करण्यासाठी भारतीय हवाई दलानं ब्रह्मोस क्षेपणास्त्रांचा अधिक वापर केला होता. या क्षेपणास्त्राच्या अचूक लक्ष्य भेदण्याच्या क्षमतेमुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही याचं कौतुक करत हे स्वावलंबित भारताच्या ताकदीचं प्रतीक असल्याचं म्हटलं होतं. या पार्श्वभूमीवर ब्रह्मोस क्षेपणास्त्रांच्या खरेदीच्या निर्णयामुळे तिन्ही संरक्षण दलांची ताकद कैक पटीनं वाढणार आहे. मेक इन इंडिया या उपक्रमालाही यामुळे मोठं बळ मिळणार आहे. या व्यतिरिक्त या प्रस्तावामध्ये जुन्या भारतीय युद्धनौकांसाठी सहाशे पन्नास कोटी रुपये खर्चून आठ ब्रह्मोस फायर कंट्रोल सिस्टीम आणि व्हर्टिकल लॉन्चर्स बसवण्यासही मंजुरी देण्यात आली आहे. देशाची संरक्षण उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत स्वदेशी उत्पादनाला प्राधान्य देऊन हे सर्व प्रस्ताव मंजूर करण्यात आलेत. भारताच्या सुरक्षा धोरणातील हा संरक्षण खरेदीचा निर्णय एक मोठं पाऊल समजलं जातंय. विशेषतः जर आपण चीन आणि पाकिस्तानकडून निर्माण होणाऱ्या आव्हानांचा विचार केला तरी संरक्षण उपकरणं आधुनिक असतील आणि उत्तम अग्निशक्ती आणि सुरक्षा प्रणालींनी सुसज्ज असतील. या खरेदीमुळे भारतीय सैन्याला केवळ आधुनिक शस्त्र उपलब्ध होणार नाहीत, तर त्यांची शत्रूला प्रत्युत्तर देण्याची क्षमताही कैक पटीनं वाढणार आहे. या प्रस्तावाचा उद्देश भारतीय सशस्त्र दलांच्या धोरणात्मक लढाऊ क्षमतेला आधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज करणं हा आहे. तर ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली? या धोरणात्मक निर्णयाविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.